टॉप 5 नंतर एक महत्त्वाची बातमी आहे. शेतकऱ्यांसाठी झिरो बिल फक्त निवडणुकांपुरतं होतं का, असा सवाल ठाकरे गटाचे आमदार kailas patil यांनी विचारलाय. mahayuti सरकारनं राज्यातील कृषी पंपधारक शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना सुरू केली होती. निवडणूक काळात शेतकऱ्यांना खोटी बिलं वाटण्यात आली. निकालानंतर थकबाकीसह बिलं पाठवण्यात आल्याचा आरोप कैलास पाटलांनी केलाय. शेतकऱ्यांच्या वीज बिलाचा मुद्दा kailas patil यांनी सभागृहात उपस्थित केला. सरकारनं याबाबत स्पष्टीकरण द्यावं अशी मागणी kailas patil यांनी केली.
कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आपण बघा, याच्यावर शून्य वीज बिल आहे. पंतप्रधान महायुतीच्या सर्व नेते मंडळींचे, म्हणजे मुख्यमंत्री, त्यावेळेसचे उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे फोटो आहेत. आणि त्या शेतकऱ्याचं आता आपण डिसेंबर 24चं बिल बघू शकता, 1,12,000 बिल आहे. साधं नुसतं बिलच दिलं नाही तर यांनी व्याजासहित, म्हणजे यांनी व्याज सुद्धा लावलंय. म्हणजे आपण एका बाजूला सावकारकीची विरोधात सरकार बोलतो आणि सरकारच शेतकऱ्यावर सावकारकी करत असेल, हा त्याचं उदाहरण आहे. आणि नियत बदललेलं सरकार आहे हेच मला महाराष्ट्र जनतेला दाखवून द्यायचं आहे.
बघा, अजितदादांचं झिरो बिलच दाखवलं kailas patil यांनी आणि mahayuti सरकारला देखील त्यांनी सवाल केलेला आहे. सरकारनं शेतकऱ्यांना फसवलं असा आरोप देखील त्यांनी केलेला आहे. विधानसभा निवडणुकांआधी शेतकऱ्यांना झिरो बिल, मात्र निवडणुकीनंतर मात्र थकीत वीज बिलाचा आकडाच कैलास पाटलांनी वीज बिलावर दाखवला आहे.